श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, जगन नावाचा एक गरीब भिकारी रोज बसून राहायचा. पोटाची भूक भागवण्यासाठी तो लोकांच्या दयेवरच जगत होता. कोण येतंय, कोण जातंय, कुणी काय देतंय का या आशेवरच तो जगत होता. कदाचित कोणीतरी देईल. त्या दिवशी त्या बस स्टँडवर उंच सुटबुटातील श्रीमंत माणूस दिसला. जगनच्या मनातल्या मनात आशा निर्माण झाली, याच्याकडून नक्की काहीतरी मिळेल. तो त्याच्याकडे धावतच गेला. पण त्या माणसाने जगनला एक प्रश्न विचारला, तू नेहमी मागतोस, पण कधी कुणाला काहीतरी दिले आहेस का? जगन म्हणाला, मी भिकारी साहेब, माझ्याकडे देण्यासारखे आहे तरी काय? तेव्हा तो माणूस शांतपणे म्हणाला, ज्याच्याकडे देण्यासारखं काही नाही त्याला मागण्याचाही हक्क नाही. जीवन म्हणजेच देणं घेणं. आणि तो बसमध्ये बसून निघून गेला. त्या काही सेकंदातच जगनचं आयुष्यच हलून गेलं. मी देऊ काय? माझ्याकडे आहे तरी काय? तो 2 दिवस विचारच करत होता. बसस्टँडवर बसलेला जगन स्वतःलाच विचारत राहिला, मी लोकांकडून घेतो पण परत देतो काय? आणि तिसऱ्या दिवशी नशिबाने त्याला उत्तर दाखवले. बसस्टँडच्या कुंपणात काही पिवळी सुंदर फुले उमललेली त्याला दिसली. ती फुलं पाहून जगनच्या डोळ्यामध्ये चमक आली. ही देऊ शकतो. हो, मी लोकांना फुलं देऊ शकतो. पुढच्या सकाळी आशा आणि आनंदाने भरलेला जगन ती पिवळी फुले गोळा करू लागला. त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच हसू उमटलं. आणि मग बसमध्ये भीक मागताना जेव्हा कोणी त्याला भीक देत असे, जगनही त्या माणसाला एक फूल देत असे. लोक थक्क व्हायचे. भिकाऱ्याने फूल दिले हे नवीनच. लोक फुलाकडे बघून हसत, त्याचा सुगंध घेत, पुस्तकात ठेवत. जिथे जिथे जगन फुलं देत असे तिथे तिथे आनंद पसरत होता. आणि काही दिवसातच जगनला आधीपेक्षा लोक जास्त पैसे देऊ लागले. आणि एक दिवस तेच उंच साहेब पुन्हा बसमध्ये दिसले. जगन धावतच त्यांच्याजवळ गेला. साहेब, आज माझ्याकडे देण्यासाठी तुम्हाला काहीतरी आहे. ही फुलं. ते साहेब हसले. वा, आज तू माझ्यासारखाच व्यापारी झालास. ते शब्द जगनच्या मनात खोलवर उतरले. तो बसमधून उतरला आणि आकाशाकडे पाहत जोरात ओरडला, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. लोकांनी त्याच्याकडे बघितलं. कदाचित काहींना तो वेडा वाटला. पण जगनच्या मनामध्ये एक नवीन जन्म झाला होता. 6 महिन्यांनी त्याच सुटबुटातील दोन व्यापारी उभे होते. त्यातील एक तोच जगन. साहेब आश्चर्याने थबकले.
अरे, तू तोच भिकारी? जगन हसत म्हणाला. हो साहेब, पण आता मी फुलांचा मोठा व्यापारी आहे. जगन पुढे म्हणाला, लोक मला भीक नव्हते देत साहेब. ते माझ्याकडून फुले खरेदी करत होते. फक्त मी स्वतःला भिकारी समजत होतो. आपण मला दाखवलं की मी व्यापारी आहे. त्यांनी कमवलेले पैसे फुलांच्या व्यवसायात लावले आणि आज त्याचा फुलांचा मोठा व्यापार चालू होता. दोघेही हसत हसत पुढे चालत गेले. या कथेचा संदेश एकच, यश आपल्यातच दडलेलं असतं. फक्त आपली आपल्याबद्दलची विचार करण्याची पद्धत बदलली की आयुष्यही बदलतं. मोठं विचारलं की मोठं मिळतं. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री देवादिदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.